गुड मॉर्निंग मित्रांनो, मी मयूर कांबळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे आलो आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहे गुजरातला आणि व्हिडिओची सुरुवात आपण करतोय अमलसाड या रेल्वे स्टेशनवरून. पहाटेचे 4:15 झालेले आहेत आणि आता आपल्याला आपले सावंतभाई घ्यायला आलेत. सावंतच्या घरी चाललो आहे आपण. तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजपासूनच्या येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण पूर्ण गुजरातची ट्रिप एक्सप्लोअर करणार आहे, पूर्ण साऊथ गुजरात एक्सप्लोअर करणार आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 10:30 आणि आपण सावंतच्या घरी आलो पहाटे 4:15ला. तर आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आहे. आता आपण नाश्ता करूया. सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला ऑप्शनमध्ये भरपूर आहे. इंदर सांग काय काय आपल्याला.
ढोकला.
ये काय?
ढोकला.
ये खमन, जलेबी, जलेबी फाफड़ा.
खमन. तेरे को पता है, जेठालाल देखता ना तू तारक मेहता.
हाँ जलेबी फाफड़ा और ये हाँ गुटिया. ये सावन भाई लाते हैं, ये है क्या वो डब्बे में?
ये मेथी मेथी का मुंडिया, उधर बहुत पतला सेव है.
हाँ बराबर बराबर, पतला सेव.
दो दो अपना दो टाइप का चटनी है, एक ऑनियन है और एक मिर्ची है. और खाओ तो
बराबर, मस्त. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे बाहेर, सावंतच्या घरापासून बाहेर आलो आणि आता आपण आहे अमलसाडला. इथून आपण जाणार आहे कच्छला. अमलसाडवरून कच्छचं अंतर जे आहे ते आपल्याला 10 ते 11 तासाची जर्नी आहे, कार जर्नी. इथून आपण जाणार आहे कच्छला. तर आपला दिवस गुजरातचा पहिला दिवस आहे, first day of Gujarat trip. तर आजचा आपला पहिला दिवस कच्छमध्येच जाणार आहे. कच्छचा रणांगण आपण बघणार आहे, पांढरे शुभ्र. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या या गुजरात ट्रिपमध्ये एकदम धमाल असणार आहे आपली. आपण आपल्या ऑफिस कलिगसोबत आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता भेटूया आपण थोड्याच वेळात.
मत कर, मत कर लाला, मत कर.
मैं भगवान को याद कर रहा हूँ. आपल्यासोबत अमित आहे, इंदर आहे आणि पुढे जर एक नवीन पाहुणा आलाय,
हाँ, ऐसा एसी वैसी सेट करते रहो.
बाद में लगा था, देखेंगे तो
हर्षल. मला सांग किती एक्सायटेड आहेस या जर्नीसाठी?
आएगा तो लगा देंगे.
खूप खूप आणि thank you plan मध्ये इन्व्हॉल्व केल्याबद्दल.
समझा ना लगाना.
अरे हर्षल आमचा ज्युनियर टीम मेंबर आहे, पण आता he is no more junior, तो आमच्यातलाच एक झालाय सदस्य. आमची वाईफ मॅच झाली त्यामुळे असतो ट्रिपमध्ये.
जूनियर बोल के तूने दिखा दी ना औकात.
वाईफ नाही, आमची वाईफ.
जूनियर बोल के काय ते.
मात्याला लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंगार, आज दुरून लांगून लोटून येतन उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंगार, आज दुरून लांगून लोटून येतन उघड देवी दार. हा. तर मित्रांनो, आपली जर्नी सुरू झालेली आहे. आपण आता पेट्रोल पंप जवळ आहे, CNG टाकतोय आणि आता ऑलमोस्ट 70 किलोमीटर आपलं कंप्लीट झालं आहे. आणि अमलसाडपासून कच्छचं डिस्टन्स 670 किलोमीटरचं आहे. ऑलमोस्ट 11 तासात आपलं ट्रॅव्हल आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. दुपारी 12ला आपण आपली जर्नी सुरू केली सावंतच्या घरापासून आणि आता एकंदरीत 350 किलोमीटर आपण पार केलेलं आहे. अजून 300 ते 350 किलोमीटर बाकी आहे कच्छला जाण्यासाठी. आता आपण सेकंड ब्रेक घेतला आहे, तो म्हणजे CNG break. मित्रांनो, आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि आपल्या ट्रिपचा जो फर्स्ट डे आहे त्याचा आपण तिसरा ब्रेक घेतला आहे, ते देखील आपण गॅस भरायलाच घेतला आहे. 12 वाजता आपली जर्नी सुरू झाली आणि संध्याकाळचे 7 वाजलेत. याचा अर्थ आपण 7 तास गाडीमध्येच आहे. अजून आपण लंच ब्रेक देखील घेतला नाही आहे. आता आपण थोडं पुढे जाऊया, एका ढाब्याजवळ गाडी थांबूया आणि लंच आणि डिनर एकसाथ करूया. त्याच्यानंतर आपण भेटूया कच्छला.
मैं सुबह सावन के घर छो, जब सावन का घर छोड़ो तो बजो 12, तो बजो 12 उस टाइम हमने खायो ढोकला। उसके बाद बीच में कुछ खायुश नहीं, तो बीच में खायुश नहीं तो पोट में कौवा काव काव करे, तो कौवा काव काव करे तो रहाविश नहीं हमें, तो क्या करे।
आहे नत्ती नत्ती नत्ती.
अरे, कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, आता रात्रीचे 8 वाजले आहेत. आपण आलेलो आहे ऑनेस्ट हॉटेलमध्ये डिनर करण्यासाठी आणि आपण आपली जर्नी दुपारी 12 वाजता चालू केली सावंतबाईच्या घरापासून, अमलसाडपासून ते कच्छपर्यंत. आणि आता आपण ऑलमोस्ट 500 किलोमीटर अंतर पार केलं आहे साधारण 8 तासामध्ये. अजून 150 ते 200 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायचं आहे. आता आपण इकडे आलेलो आहे डिनरसाठी. तर डिनर करूया आणि आपण पुढील वाटचालीसाठी निघूया. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:30. आपलं रात्रीचं जेवण देखील झालेलं आहे. इथून आपण जाणार आहे भुजला. साधारण 150 ते 200 किलोमीटरचं अंतर आहे. 3.5 तास आपल्याला लागतील भुजला जाण्यासाठी. तिकडे गेल्यावर आपण एका हॉटेलमध्ये स्टे करणार आहोत आज रात्रीचा आणि उद्या सकाळी आपण कच्छला जाणार आहोत. आता आपण रात्रीचे तर कच्छ काय बघू शकणार नाही, 12:30 वाजतील आपल्याला. इकडून आपण जाऊया हॉटेलमध्ये, स्टे करूया आणि उद्या सकाळी तुम्हाला कच्छ दाखवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update from Tips Official.
मित्रांनो, आता रात्रीचे 1:30 वाजले आहेत आणि अजून आम्ही रोड ट्रिपच करतोय. काल दुपारी 12 वाजता आपण जर्नी सुरू केली होती कच्छला जाण्यासाठी अमलसाडवरून, सावंतभाईच्या घरापासून, आणि आत्ता रात्रीचे 1:30 वाजलेत. आणि आता आपण एका टेंट कॅम्पजवळ आलो आहे. गाडीतून सगळे बाहेर आलेत टेंट कॅम्पमध्ये चेक करण्यासाठी जागा आहे का. आजच्या रात्रीची सोय करायची आपल्याला. आज रात्री आपण आराम करूया टेंट कॅम्पमध्ये, जागा इथे भेटली तर, तर पुढे जाऊया आणि उद्या सकाळी आपण जाऊया कच्छला.
A few minutes later.
तू मेरे को लग रहा है तू इधर सोता है क्या? आराम से सोएगा.
सांगा तुम सो सच में.
Good night Bhutnath.
The party with the Bhootnath, relax ना.
तर मला वाटतंय झोपलंच पाहिजे. 2 वाजले, अजून झोपले नाहीत पोरं. भेटूया उद्या.
ये ले बॉटल रख.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी मयूर कांबळे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. फायनली आपण आलेलो आहे कच्छला रणोत्सवमध्ये आणि आपण काल दुपारी 12 वाजता निघालो होतो येण्यासाठी आणि 1:30 वाजता आपण इकडे आलो कच्छला. आणि आपण खूप ट्राय केला स्टे प्लॅनचा, पण स्टे प्लॅन आपला काय झालं नाही, त्यामुळे आपण सावंतभाईच्या गाडीमध्ये झोपलो होतो. आता फ्रेश झालो इथे आणि फायनली आपण आलेलो आहे कच्छमध्ये. तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो.
इधर नीचे रखा.
व्ह्यू बघा, हे पांढरं शुभ्रगार असं आहे कच्छचं white सफेद रणोत्सव. इकडे संध्याकाळी कार्यक्रम देखील होतात. इकडे बरेचसे पब्लिक आलेले आहेत अर्ली मॉर्निंग सनराईज बघण्यासाठी. ऊन सवारी देखील असते इकडे.
ઘણું બધું પબ્લિક આવ્યું છે સવારના સનરાઈઝ જોવા માટે. અમે થોડા લેટ પડ્યા, પણ અમારો સનરાઈઝ સારી રીતે થઈ ગયો. ચારે બાજુ white Rann જ છે.
ॲक्च्युली બ્લોગ મારો પણ નથી, બ્લોગ છે મયુર કામલે મરાઠી. તો વિડીયો અગર તમને ગમે તો લાઈક અને સબસ્ક્રાઈબ જરૂર કરજો અને ફોલો કરવાનું ભૂલતા નહીં. આ રહ્યો મયુર કામલે.
मुश्किल वक्त कमांडो सक. इकडे समोर आपल्या ग्रुपचा फोटोशूट चालू आहे.
उधर निकालना अपने निकालना.
समोर उंट सवारी देखील आहे, तुम्ही बघू शकता. आणि डाव्या साईडला वॉशरूम आहे.
पैरामोटरिंग 300 फीट ऊपर ले जाएंगे।
एक मिनिट, एक मिनिट, ये लीजिए.
उसको क्या करूं?
माइक में बोलिए.
हेलो, पैरामोटरिंग 300 फीट ऊपर ले जाएंगे। एक मशीन होगी, एक पायलट होगा और सर्कल राउंड होगा, पूरा रण का व्यू दिखाएंगे। 4 किलोमीटर का सर्कल राउंड होगा, पर पर्सन 3000 rupees. Thank you.
कुछ कम नहीं होगा?
पहले इसको बंद।
इथून एकंदरीत एंट्रन्स आहे, इकडून सगळे पब्लिक चालायला लागलेत. आपण पण इकडूनच जाऊया.
थोडासा नजारा उरला पण आज कॅप्चर केलाय मी गाडीमधनं येताना.
इकडे आपल्या DJI Pro Max,
ठीक आहे, thanks bro.
इकडे आपल्यासोबत आहे अमित.
फुल ड्रेस पहना, फुल ड्रेस है.
बघू हर्षल,
नाही, ठीक आहे,
भारी मस्त.
छान वाटते. एक काम कर ना, माझ्या ह्याच्यात काढ ना, माझ्या ह्याच्यात.
क्या क्या प्राइस है अंकल पगड़ी की?
पगड़ी का 20 रुपया.
20 रुपये ओनली. आतमधून असं आहे कच्छचं एक एकंदरीत व्ह्यू.
आपण अजून आतमध्ये चाललोय, तुम्ही बघू शकता पुढे आपला ग्रुप आहे. अजून आतमध्ये जाऊया, पांढरं शुभ्र कच्छचा आपण एक अनुभव घेऊया. खूप मस्त वाटतंय मित्रांनो इकडे आल्यावर, एकदम थंड थंड वाटतंय आणि एकदम शांतता इकडे, त्याचबरोबर एकदम स्वच्छता देखील आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे. तुम्हाला तर जरा पुढचा व्ह्यू दाखवतो. इकडे फोटोशूट चालू आहे अगेन, इकडे देखील फोटोशूट चालू आहे समोर. मित्रांनो, कच्छ हे गुजरातच्या पश्चिमेला असून त्याला सुमारे 406 किलोमीटर लांबीचा सर्वात मोठा किनारा लाभला आहे. हे एक प्राचीन राज्य होते जे नंतर ब्रिटिश काळात संस्थान बनले. कच्छ हे गुजरात राज्यातील एक मोठे आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, जे त्याच्या विशाल मिठाच्या वाळवंट, अनोख्या भुंगाघरांसाठी तसेच रंगीबेरंगी हस्तकला आणि प्रसिद्ध रणोत्सवासाठी ओळखले जाते. थोडक्यात म्हणजे कच्छ हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण असे ठिकाण आहे, जे पर्यटकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव देतो. अमित ऐरोली.
जबा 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 जबा.
सावन भाई से पूछते हैं. सावन भाई, दो शब्द गुजराती में बोलो ना कच्छ के बारे में.
હું અહીં આવું છું ને મજા કરું છું, બસ દો શબ્દ હો ગયે.
Thank you Sawan भाई.
Welcome.
Inder भाई,
स्पॉन्सर्ड है क्या?
स्पॉन्सर्ड है.
क्या स्पॉन्सर्ड है?
दो चार शब्द बोलो, एक आपका जरा मनोगत बताओ.
जैसा लगा था वैसा तो नहीं है, लेकिन ठीक है, जो भी है एडजस्ट कर.
मित्रांनो, तुम्ही इथे आलात ना कच्छमध्ये तर काका तुम्हाला भेटतील. इकडे तुम्ही रेंटवर कपडे घेऊ शकता. कपडे घालून झाल्यानंतर तुम्ही फोटो देखील काढू शकता आणि तुम्हाला रिटर्न येऊन ह्यांना परत द्यायचं आहे आणि तुम्हाला पैसे पे करायचे आहेत.
200 रुपया 150 रुपया.
कैसी राईड है भाई ऊंट सवारी? तर मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. आपण आलो होतो गुजरातला, गुजरात एक्सप्लोअर करण्यासाठी आणि दिवस पहिला त्याच्यामध्ये आपण आलो कच्छला. आपण काल निघालो होतो कच्छला येण्यासाठी, त्याच्यामध्ये आपण निघालो अमलसाडवरून आणि दुपारी 12 वाजता निघालो होतो अमलसाडवरून आणि रात्री 1:30 वाजता आपण पोचलो भुजला. आणि त्याच्यानंतर थोडं पुढे आलो, कच्छच्या बाहेर पार्किंगमध्ये आपण झोपलो गाडीमध्ये, कारण की आपल्याला कुठल्याच लॉजमध्ये किंवा कुठल्याच हॉटेलमध्ये टेंट कॅम्पिंगमध्ये जागा भेटलीच नाही. सावंतभाईच्या कारमध्ये स्टे केला आणि त्यानंतर अर्ली मॉर्निंगला आपण आलो कच्छला. सफेद रणांगण आपण पाहिलं, कच्छचा रणोत्सव पण पाहिला. आता सकाळी मला वाटतं काय कार्यक्रम नव्हते, संध्याकाळी कार्यक्रम असतात एकंदरीत. तर तुम्हाला कच्छ आम्ही दाखवला. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया आपण डे 2मध्ये. डे 2मध्ये आपण जाणार आहे द्वारकाला. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.